नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, गेले आठ दिवस मी अत्यंत द्विधा मनस्थितीत होतो, पुष्कळ रागावलेला होता, मनामध्ये प्रचंड राग होता, डोक्यात आणि मनामध्ये प्रचंड राग होता आणि काय करू आणि काय नाही असं मला सतत वाटत होतं. कारण महाराष्ट्राच्या इलेक्श निवडणुकींचा जो रिझल्ट निकाल जाहीर झाला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ शहात्तर लाख मतांची हेराफेरी झाली आणि त्याच्यामध्ये आणखी अनेक गैरप्रकार झाले आणि हे सरकार जे स्थापन झालेलं आहे ते लोकांनी निवडून दिलेलं, लोकांच्या मतांचं प्रतिनिधित्व करणारे सरकार नाही, तर हे निवडणूक आयोगाने दिलेल्या मतदान केंद्रावर दिलेल्या मतदान यंत्रांनी दिलेला हा निकाल होता. सगळ्या दृष्टीने मॅनेज करू याच्याविरुद्ध जनमत जनम जन जनतेच्या जनतेच्या मनामध्ये प्रचंड नाराजी आहे हे तर स्पष्ट दिसतच होतं. आम्ही मत कोणाला दिलं आणि निवडून कोण आलं हे साधा रस्त्यावरचा कॉमन माणूस हा प्रश्न विचारतोय. ह्या गोष्टीकडे सुरुवातीला कोणी काही दुर्लक्ष, कुठल्याही राजकीय पक्षांनी हा मला वाटतं की हा इश्यू सिरियसली घेतलेला नाही. काँग्रेसने काही वेळेला म्हटलं, उद शिवसेना उबाठाने म्हटलं की आम्ही काहीतरी करतो करतो. प्रत्यक्षात आज इलेक्शनचे निकाल लागून तेवीस नंतर आज जवळजवळ आज तेरा तारीख आहे, तेरा आणि दहा म्हणजे जवळ वीस दिवस झाले, पण <coughs> कुठल्याही राजकीय पक्षाने ह्या घटनेचं महत्त्व अजिबात जाणून घेतलेलं नाही आणि सगळे कसे अगदी शांत, आता काही झालंच नाही. प्रख्यात पत्रकार जे नेहमी यूट्यूबवर दररोज काही ना काही त्यांचा भोंगा वाचत असतो ते पण म्हणतात आता जनतेने दिलेलं निवडून आलेलं आहे त्याचा निकाल आपण मान्य करायचं. असं कसं? इकडे तर एका बाजूला म्हणतात की आम्ही आम्हाला लोकशाही वाचवायची आहे आणि दुसऱ्या बाजूला म्हणतात की लोकशाहीचं जे प्रमुख माध्यम आहे, जे निवडणूक आहे, त्यामध्ये खराब रीतीने निवडणुका व्हायला पाहिजेत, तर न होता मतदान यंत्रामध्ये काहीतरी गडबड घोटाळा करून हे सरकार आलंय, त्याच्याविरुद्ध तुम्ही काही बोलणार नाही, आता शांत राहा, ॲक्सेप्ट करा. ही दुटप्पी भूमिका प्रोफेशनल पत्रकारांनी पण घेतली आहे आणि मला वाटतं की सगळे राजकीय पक्षांनी देखील आता याच्यावर आळीमुळी गुपचुळी असंच म्हणायचं रा करण्याचं ठरवलं आहे असं मला वाटतं. तो राग माझ्या मनामध्ये प्रचंड गेले आठ दिवस वाजत आणि मला वाटत होतं की आता व्हिडिओज वगैरे काही करण्यामध्ये अर्थ नाही, कारण नेतृत्वच नाही आहे, लढ्याचं नेतृत्व करायला आज कोण पुढे येत नाही आहेत. राहुल गांधी तिथे फक्त अडाणीच्या मागे लागलेत, म्हणजे अडाणीचा प्रश्न घेण्यामध्ये काही चुकी नाही आहे, पण त्याच्या बरोबरीने हा जो निवडणूक प्रक्रियेमध्ये जो मोठा भ्रष्टाचार झाला आहे, मतदान बॅलेट पेपर शिवाय तुम्ही मतदान केंद्रावर जी काही यंत्र दिली, मतदान यंत्र दिली, त्याच्यामध्ये सिस्टमॅटिक म्हणजे पद्धतशीरपणे भ्रष्टाचार करून हे सरकार तुम्ही निवडून आणलं, त्याच्याविरुद्ध आज खरा जो लोकशाहीला धोका निर्माण झाला तो या यंत्रामुळे, निवडणूक प्रक्रियेमुळे. हा ज्वलंत इश्यू तुम्ही रस्त्यावर येऊन लढायला पाहिजे, ते न करता तिथे राजीव गांधी अडाणीला घेऊन बसलेत, इथे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील जे प्रमुख राजकीय पक्षांचे नेते ते बांगलादेश आणि मारुतीचं मंदिर घेऊन बसले दादर स्टेशनवर. याने तुम्हाला कसं लोक तुमच्या बाजूला येणार हो? आज शेवटी तुम्हाला म्हणजे सांगतो की म्हणजे रस्त्यावर जो लढा द्यायचा आहे त्या लढ्याला आज फक्त नेतृत्वहीन झालेलं आहे. नेतृत्व करायला कोण पुढे नाही आहे. रस्त्यावर शेवटी पोलिसांच्या लाठ्या गोळ्या हे सर्व तुम्ही हे नेते मंडळी नाही खाणार आहेत. त्या गोळ्या आणि लाठ्या सामान्य माणूस जर रस्त्यावर तुमच्या साथीला तुमच्या हाकेला हात देऊन उतरणार आहे तो त्या लाठ्या आणि गोळ्या खाणार आहेत. पण त्याचं नेतृत्व करण्याचं ध्येय धैर्य पण आज कुठल्याही राजकीय पक्षामध्ये होत नाही. धडाडीने आज पुढे यायला पाहिजे होतं. नेतृत्वाची अशी प्रचंड पोकळी आज महाराष्ट्रात आणि आज देशामध्ये निर्माण झालेली मला स्पष्टपणे दिसते. त्या गोष्टीचं मला अतीव दुःख झालं खरं सांगतो तर. आणि अत्यंत ह्या सिस्टीमवरचं म्हणजे आणि ह्याचं कारण मी शोधायला लागलो तर मला दिसतं की सर्व म्हणजे केंद्रीय नेत्यांच्या मतामध्ये मनामध्ये आणि राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र स्तरावर जे राजकीय नेते कार्य त्यांच्या मनामध्ये ईडी ईडी मोदी आणि शहाची प्रचंड ह्या लोकांनी भीती घेतलेली आहे. ईडी, सी बी I, नंतर इंटेलिजन्स ब्युरो अशा सर्व गोष्टींचं भय या लोकांनी इतकं मनात घेतलं आहे की कुठल्याही राजकीय नेत्याचं जे प्रमुख नेते यांची तुरुंगात जायची तयारी नाही आहे. आज मला तुम्हाला खरं सांगतो ना, आज म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तर साली जेव्हा जयप्रकाश नारायण आणि जेव्हा गुजरातद्वारे जे त्यांचं आंदोलन जन आंदोलन सुरू केलं त्याची एक सभा त्यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली इंडियन एक्सप्रेसच्या हेड ऑफिसमध्ये ते वरच्या पेंट हाऊसमध्ये उतरले होते. गोयंका सेठ त्यांच्या फुल पाठीशी होते आणि तिकडे त्यांनी तरुणांसाठी एक समारंभ समारंभ म्हटल्यापेक्षा तिथे सगळे तरुण जमले होते. तरुणांना त्यांनी शपथ देखील दिली आणि तो इमर्जन्सीच्या अगोदरचा आणीबाणीच्या अगोदरच्या काळामध्ये त्यांनी लढायला सुरुवात केली होती. लोकांनी त्यांना उचलून धरलं अखंड देशभरामध्ये, महाराष्ट्रात, गुजरातमध्ये, सगळ्या बिहार, उत्तर प्रदेश सगळीकडे जयप्रकाश नारायण यांचं नेतृत्व लोकांनी उचलून धरलं. खरं तर त्या त्यावेळेला राजकीय राष्ट्रीय राजकारणात किंवा कसल्याही राजकारणात नव्हते, ते सर्वोदयात गांधीवादी नेते असल्याने ते सर्वोदयाचं काम करत होते. पण त्यांच्या मनात कसली इंदिरा गांधींबद्दल भीतीच नव्हती, त्यांना जेलमध्ये जायची भीती नव्हती, त्यांच्या मागे सीबीआयला ते घाबरत नव्हतं. त्यावेळेला ईडी नव्हतं, सीबीआय होतं, पण इंटेलिजन्स ब्युरो होतं की नाही. या सर्वांची कसल्याही प्रकारची भीती जयप्रकाश नारायणांना अजिबात त्यांच्या मनात नव्हती. कारण त्यांना काय घ्यायचंच नव्हतं, ते त्यांना द्यायचं होतं. काय द्यायचं होतं? देशाला एक धडाकेबाज नेतृत्व द्यायचं होतं. लोकांनी त्याच्यावर त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि एकोणीसशे सत्त्याण्णवचे जे मतदानाद्वारे बॅलेट पेपरद्वारे जे मतदान झालं त्या क्रांतीद्वारे जे नवीन सरकार आलं त्याला लोकांनी उचलून धरलं. ते नेतृत्व जय ती निवडणूक जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली लढली गेली म्हणून तिथे एकोणीसशे सत्त्याहत्तर साली आपल्याला विजय मिळाला. आज काय चाललंय? आज जनता टाहो फोडते आहे हो, जनता टाहो फोडते आहे. यापुढे लोकशाही धोक्यामध्ये आहे, आम्हाला नेतृत्व द्या.
पोलिसांच्या गोळ्या आणि लाठ्या तर आम्हीच खाणार आहोत, तुम्ही नाही खाणार आहात. तुम्ही कायम एअर कंडिशन गाड्या आणि एअर कंडिशन बंगल्यामध्येच राहणार आहात. पण नेतृत्व करायला शंभर तरुण मुलं आली तर शंभर लोकांचं नेतृत्व नाही चालत. जनसामान्यामध्ये नेतृत्व कोण करू शकतं अशा वेळेला? ज्यांना अनुभव आहे नेतृत्वाचा, लढे देण्याची तयारी आहे, लढे ज्यांनी दिलेले आहेत, अशा जे प्रस्थापित नेतृत्व आहे त्यांनी पुढे यायला पाहिजे. पण आज मला असं वाटतंय ना, माझं मन मला सांगतं की हे प्रस्थापित जे नेतृत्व आहे सर्व पक्षांमधलं, हे नेतृत्व घाबरलेलं आहे. मोदी, शहा आणि E D, C B I, income tax या सर्व प्रकरणांना ते घाबरत आहेत. कारण कोणाचेच हात स्वच्छ नाहीत असं मला असं आता वाटायला लागले की हे जे प्रस्थापित नेते आहेत देश पातळीवरती, राज्य पातळीवरती, यांच्या अंगात धमक नाही आहे. हो, इलेक्शनच्या अगोदर होतं की माझ्या याच्यामध्ये बघा, मी हे निवडणुकीचं भ्रष्टाचाराचं प्रकरणाबद्दल मी एक व्हिडिओ केला होता निवडणुकीला एक महिना असताना आणि सांगितलं होतं, सर्वांना सावध केलं होतं, करण्याचा प्रयत्न केला की निवडणुकीत या निवडणुकीत प्रचंड मोठा भ्रष्टाचार होणार आहे मतदान केंद्रावर, मतदान यंत्रामध्ये, त्याच्यासाठी तुम्ही जागरूक राहा, त्याची तयारी करा, तुमच्या पोलिंग एजंटना तयार करा. कुठल्याही पक्षाने काही ते केलं नाही. महाराष्ट्रामध्ये शहात्तर लाख मतं वाढवून दाखवली. त्याचं जर तुम्ही गणित आता गणित बघितलं तर एका तासामध्ये साधारण वीस ते पंचवीस लोकच मतदान करू शकतात. निवडणूक आयोग सांगते की एक त्या संध्याकाळी सहा ते रात्री बारापर्यंत शहात्तर लाख लोकांनी मतदान केलं, कसं शक्य आहे हो? तासाला वीस धरलं तर एका मतदान केंद्रावर किती मतदान होणार? एका मंत्राला एका यंत्रावर ते वीस लोकांचं, दहा मतं असली तुमच्याकडे दहा यंत्र असतील त्या मतदान केंद्रावर तर शंभर हजार मतं, दहा शंभर मतं झाली. सगळ्या प्रकारचा भ्रष्टाचार झालाय. तो डेटा आज निवडणूक आयोग आयोगाच्या मागे सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक आयोग आणि राजीव कुमार जे निवडणूक आयुक्त आहेत त्यांच्या मागे हात धुवून लागायला पाहिजे. तुम्हाला नेतृत्व द्यायचं ते ते करायला पाहिजे. ती सर्वात नीड ऑफ अन our म्हणतात ना इंग्रजीमध्ये, need of an hour is to fight against the massive corruption of the election commissioner. पण ते नेतृत्वच द्यायला आज हे सगळे नेते घाबरत आहेत, प्रस्थापित नेते. याचं मला भयंकर प्रचंड दुःख आणि राग येतोय, खरं सांगतो म्हणजे या गोष्टीचा मला राग येतोय. हे नेतृत्व द्यायला ह्यांची हे नाही. अहो, या लोकांनी B J P, Modi, Shah हे निवडणूक लढवण्यातले माहीर आहेत. त्यांचा हात या क्षणाला राहुल गांधी सकट कोणीच धरू शकत नाहीत. कळलं की नाही? राहुल गांधींकडे धडक दिसते, सगळं करायची इच्छा दिसते, पण त्यांना निवडणूक यंत्रणेचा, निवडणूक लढवण्याचा, निवडणुकीचे डावपेच करण्याचा अनुभव अनुभव अजिबात नाही आहे. ते ही माणसं फक्त निवडणूक लढवण्यासाठी जन्माला आलेली आहेत. एक निवडणूक झाली की दुसरी, ग्रामपंचायतीपासून लोकसभे फक्त निवडणूक लढवणंच आणि त्याची स्ट्रॅटेजी करून लोकांना आणि त्यांच्यामध्ये जे किलर स्पिरिट आहे, ते किलर स्पिरिट आहे की नाही, आपल्या शत्रूला चारीमुंडा चित करण्याचं जे स्पिरिट लागतं ते स्पिरिट आज कुठल्याही प्रस्थापित विरोधी पक्षाच्या नेत्याकडे नाही असं मला वाटायला लागलंय.
अहो, गेली चार वर्ष एकोणीसशे बावीस एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे पंचवीस एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे बावीस नाही नाही वीसशे एकोणीस ते वीसशे बावीसमध्ये फक्त या काळामध्ये बत्तीस लाख नवीन मतदार नोंदले गेले होते आणि बावीस वीसशे बावीस ते वीसशे चोवीसपर्यंत चाळीस लाख मतदार महाराष्ट्रामध्ये नोंदले गेले. निवडणूक आयोगाला प्रश्न विचारायला पाहिजे ना, तो डेटा आम्हाला द्या. तुम्ही कुठल्या मोहीम राबवल्या, कुठल्या राजकीय पक्षाने मतदार नोंदणीसाठी प्रक्रिया राबवल्या आणि तुम्ही एवढे नो मतदार नोंदवली कसे काय, कशा रीतीने नोंदवले, त्याचे आम्हाला पूर्ण डेटा द्या. तो डेटा त्यांच्याकडे मागायला, जो निवडणूक आयोग कुठलाच डेटा तुम्हाला द्यायला मागत नाही आहे. सिस्टमॅटिकरित्या जिथे विरोधी पक्षांना मतं मिळू शकतात तिकडची क्रॉसमध्ये त्यांची मतदार याद्यांमधनं त्यांची नावं काढली गेली, त्याचा देखील एक प्रोसेस आहे. त्या मतदाराला ज्याचं नाव काढायचं आहे तिथे इलेक्शन ऑफिसर जाऊन चेक करतो तो आहे की नाही, त्यानंतर त्या मतदाराला नोटीस दिली जाते, कळलं की नाही. त्या ती नोटीस राजकीय पक्षांच्या एजंटला पण दिली जाते, पण ह्यांच्याकडे एजंटच नाही आहे. ह्यांच्या कुठल्या एजंटला निवड निवडणूक आयुक्त तुम्हाला नोटीस दे देणार आहे? कुठलीही यंत्रणा राजकीय विरोधी पक्षाच्या नेत्यांनी डेव्हलप केलेली नाही आहे, कळलं की नाही. हा लढा निवडणुकी मतदान म्हणजे मतदान यंत्रामध्ये जो घोटाळ्याद्वारे हे जे सरकार आलं आहे त्याच्याविरुद्ध लढा म्हणजे सर्वप्रथम इलेक्शन कमी कमिशनर विरुद्ध लोकांना लोकांना रस्त्यावर येण्याचं आव्हान या राजकीय पक्षांनी करायला पाहिजे होतं. कशात काही नाही. आज तुम्ही प्रत्येक कलेक्टरच्या म्हणजे कलेक्टर ऑफिसवर मोर्चे काढायला पाहिजे होते, धरण्याचा कार्यक्रम करायला पाहिजे होता, इलेक्शन कमिशन स्टेट इलेक्शन कमिशनच्या ऑफिसवर मोर्चे न्यायला पाहिजे होते, सेंट्रल इलेक्शन कमिशनच्या ऑफिसवर धडक मोर्चा द्यायला पाहिजे होता. हे करायला जे धैर्य लागतं ते धैर्य यांच्यामध्ये कोणाकडेच नाही. पार्लमेंटमध्ये फक्त हा एकच इश्यू धरून धरायला पाहिजे होती की आम्हाला याच्यावर चर्चा पाहिजे, काय ते सांगा, इलेक्शन कमिशनला आमचा डेटा द्यायला पाहिजे होते. आज भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस यांना दिल्लीतली आणि त्यांची असलेली प्रत्येक राज्यामधली सत्ता अजिबात सोडायची नाही आहे. आम्ही लहानपणापासून ऐकतो राज अरे हा माणूस ना आर एस एसच्या संस्कारात तयार झाला आहे. आर एस एसचे संस्कार काय आहेत ते गेले दहा वर्ष आपण बघतोय. साम त्यांना नीतिमत्ता, असं मला वाटतं की नीतिमत्ता आणि आर एस एसचे विचारसरणी याच्या याचा काहीच संबंध नाही आहे. साम दाम दंड दाखवून सत्ता ठेवायची, सत्ता घ्यायची, सत्ता ठेवायची आणि सत्ता पुढे वाढवायची, हे एकच तत्व. आणि ते बघताना कसल्याही प्रकारची नीतिमत्तेचं बंधन आपल्या अंगो लादून घ्यायचं नाही. राज्याची घटना या आर एस एस स्वातंत्र्य लढ्यामध्ये नव्हती. एकोणीसशे बावन्न साली घटना अंमलात आल्यानंतर त्यांनी ती घटना मान्य पण कधी केली नव्हती. पण आज निरनिराळ्या मार्गाने कुजबूज महिला लावून पाठीमागचं राजकारण करून पुढे येऊन ते कधी लढत नाही, मागून येऊन सगळं राजकारण करून आज त्यांनी सत्ता काबीज केली, ती त्यांना कदापि सोडायची नाही आहे. लक्षात आलं की नाही? त्यामुळे तुम्हाला त्यांच्याकडे कसलाही आर्थिक कार्यक्रम नाही आहे, नव्हता आणि नाही. जनतेच्या म्हणजे जनतेच्या जीवनामध्ये सुखमय जीवन आणण्यासाठी ज्या काय मोहिमा लागतात, जे काही स्कीम्स लागतात, त्याच्याशी त्यांचं काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त कटेंगे नाही तो बटेंगे हे अशा प्रकारच्या धार्मिक भावना भडकवणाऱ्याच घोषणा ते देतात आणि देणार आहेत पुढे देखील, कळलं की नाही. त्यामुळे काही न करता सत्ता मिळाली ती राबवायची आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये राजकारण राजकारण हे सांस्कृतिक असू दे, न्यायिक राजकारण असू दे, न्यायिक न्याय न्यायालय असू दे, नंतर तुमचे खाज म्हणजे खेळांचं असू दे क्षेत्र, प्रत्येक क्षेत्रामध्ये राजकारण ह्या लोकांनी गेल्या दहा वर्षामध्ये आणलं, कळलं की नाही. तुम्हाला एक इंदिरा गांधींची गोष्ट सांगतो मी. आपल्या मराठीमधले एक प्रख्यात डिरेक्टर आहेत, ॲक्टर आहेत, स्क्रीन प्ले रायटर आहेत आणि डायरेक्टर पण आहेत. त्यांच्या त्यांनी इमर्जन्सीमध्ये जाहीरपणे जे फिल्म इंडस्ट्रीमधनं, बॉलिवूडमधनं ज्या लोकांनी विरोध केला इमर्जन्सी, त्यापैकी ते एक होते, पहिले होते. ही गोष्ट इंदिरा गांधींना पण माहीत होती, पण इंदिरा गांधींनी त्यांच्याशी कशी वागणूक दिली राजीव गांधींना पण माहीत होतं. राजीव गांधींनी त्या माणसांना, त्या डायरेक्टरला चिल्ड्रन एज्यु एज्युकेशन फिल्म मेकिंगचं अध्यक्षपद दिलं होतं आणि त्यांचं तिथे जमेना, त्यावेळेला राजीव गांधी स्वतः त्यांना एअरपोर्टवर बोलवलं आणि त्यांना विनंती केली की तुम्ही ह्या पदावर राहा म्हणून. ते राहिले नाहीत, पण त्यांनी स्वतः येऊन विनंती केली की तुम्ही हे पद सोडू नका. आणि त्यांनी जेव्हा एखादा एक मराठी पिक्चर केला, त्या मराठी पिक्चराला इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला पाठवायचं होतं, त्या Vasant Sathe information and broadcasting minister होते, त्यांनी हा पिक्चर म्हणाला देशाचं दारिद्र्य दाखवणारा पिक्चर हा पाठवायचा नाही. तेव्हा महाराष्ट्रातल्या काही प्रख्यात लोकांनी एक निवेदन करून ते इंदिराबाईंकडे पाठवलं. इंदिराबाईंकडे जो माणूस ते लेटर घेऊन गेला त्याला इंदिराबाई बाईंनी सा लेटर वाचलं आणि वसंत साठे यांना लगेच फोन करून सांगितलं की ह्या गोष्टीला त्या म्हणाल्या की त्यांनी उद्गार काय काढले, we are putting all right people on the wrong side. आणि त्यांनी वसंत साठेंना फोन सांगितलं की ह्या पिक्चरवर जे तुम्ही इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला जायचं नाही म्हणून जी काही बंदी घातली ती त्वरित उठवा. आणि ते मा तो माणूस त्यांना thank you म्हणून निघून जाऊ लागला. तेव्हा इंदिराबाईंनी त्यांना थांबवलं आणि त्यांना विचारलं, तुम्ही जो माणूस म्हणताय तो अमोल पालेकर आहेत का? त्यांचं मी हयवदन नाटकात काम करणार ते अमोल पालेकरांनीच हा पिक्चर डायरेक्ट केला आहे का? मला अजूनही त्यांचं ते हयवदनमधली ॲक्टिंग मला अजूनही लक्षात आहे. इंदिरा गांधींना माहीत होतं की पंच्याहत्तर साली ह्याच माणसाने आपल्याला विरोध केला होता, हा इमर्जन्सीच्या विरुद्ध होता, पण त्याचं जे चित्रपटाचं माध्यम आहे त्यातनं जी कला त्यांनी दाखवली ती त्यांनी त्या क्षणाला देखील ॲप्रिशिएट केली. हयवदन नाटक त्यांनी कधीतरी पाहिलेलं होतं, मराठी नाटक आणि हिंदी नाटकात पण दोन्ही पाहिलेली होती, ती आठवण त्यांनी सांगितलं आणि त्या माणसाला सांगितलं की kindly convey my best wishes to Mister Amol Palekar. हे इंदिरा गांधींनी इमर्जन्सी लागली म्हणून त्या डिक्टेटर होत्या म्हणून म्हणतायत, पण त्यांच्यामधला जो राजकीय सुसंस्कृतपणा होता, आपल्या विरोधकांना वैरी मानायचं नाही, ही जी त्यांच्या मनातली भावना होती, त्यांच्या कडेला देखील कधी पायाशीपणे उभे राहू न शकणारे असे हे सगळे आर एस एसचे आणि बी जे पीचे कार्यकर्ते आणि नेते मंडळी आहेत. सांगण्याचा मुद्दा असा की सगळेजण विरोधी पक्षाचे नेते सध्याचे राज्यस्तरावरील आणि केंद्र स्तरावरील सगळेजण E D, C B I, नंतर ह्या ज्या संस्था आहेत इन्कम टॅक्स, ह्या सर्वांना घाबरलेले आहेत. तुम्हाला फक्त नेतृत्व करायला सांगतोय आम्ही, कळलं नाही? गोळ्या आणि लाठ्या तर आम्हीच खाणार आहोत अशी जनता टाहो फोडते, यांना त्यांच्याशी काही मतलब नाही. मग करायचं काय पुढे? मला तर वाटतं की ह्याच्यातनं काहीतरी चांगलं निपचेल, नवीन नेतृत्व कदाचित तयार होईल याच्यातनं, कळलं की नाही? कारण आता लोकांनाच रस्त्यावर यायला लागणार आहे, नेतृत्व त्यातनं तयार होईल. लोकांनी स्वतःहून नेतृत्व करून आज जे इलेक्शन कमिशनरला जो धडा शिकवायचा आहे तो करायला पाहिजे. तिथे ते इलेक्शन कमिशनला वाचवण्यासाठी असं दिल्लीमधले पत्रकार मला सांगत होते, उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे अध्यक्ष सभापती धनखड यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव दिले. खरं त्याच्या मागचं राजकारण आहे की त्यांना पार्लमेंटमध्ये हा विषय राजीव कुमारचा येऊ द्यायचा नाहीये आणि त्यांना वाचवायचं आहे, त्याच्यासाठी हा इश्यू आणला. खरं सांगतो, मी जे तुम्हाला म्हटलं ना आत्ता की मला व्हिडिओ करायचा ना, आत्ता पण मी अत्यंत संतप्त अशा मनस्थितीमध्ये हा व्हिडिओ करतोय. मित्रांनो, माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला बरा वाटला, माझी मतं जर पटली तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही लाईक करा, हा व्हायरल करण्याचा प्रयत्न करा, सामान्य जनतेपुढे हा व्हिडिओ जाऊ दे, तो शेअर करा, मित्र मैत्र मैत्रिणी, आपल्या ऑफिसमधले कलिग्ज, आपले नातेवाईक, आपले क्लोज फ्रेंड, आपले दूरचे मित्र अशा सर्वांशी शेअर करा. आणि माझा जो चॅनल आहे पॉलिटिकल चॅनल महा टाइम्स ऑफ महाराष्ट्राला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्या माहितीसाठी सतत घेऊन येईन घेऊन येईन. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज प्लीज टेक केअर.